नमस्कार, जय खानदेश, जय किसान, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. बैल पोळा सण शेतकरी राजाचा सर्वात मोठा सण आहे मित्रांनो. बैल पोळाचा फार महत्व आहे मित्रांनो. ज्याच्याकडे बैल असतील त्याला समजेल की दर दिवशी बैलाला किती चारा आणावं लागते, किती मेहनत करावं लागते, बैलासाठी दिवस रात्र करावं लागतं, आपले शेती काम करावं लागतं आणि बैलाचा पोट भरण्यासाठी आपल्याला दर दिवशी आपल्या शेतामध्ये जाऊन चारा कापून आणावं लागतं. त्याला समजेल की बैल पोळा सण काय असतं आणि बैलाची किती जतन करावं लागते, बैलासाठी किती मेहनत करावं लागते, तेव्हा आपला बैल पण चांगला राहतो, आपण पण चांगला राहतो, आपली शेती पण चांगली राहते मित्रांनो. तर सर्व शेतकरी बांधवांना बैलपोळाच्या हार्दिक शुभेच्छा. आज दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस वार सोमवारच्या दिवशी आज बैल पोळा आहे मित्रांनो. तर यावर्षी प्रत्येक भागामध्ये चांगलाच पाऊस आहे, यावर्षी पिके चांगले, शेती चांगले, त्यामुळे शेतकरी राजा यावर्षी फार खुश आहे मित्रांनो. मागच्या वर्षी बऱ्याच ठिकाणी पाऊस चांगला नाही पडला होता, त्यामुळे मागच्या वर्षी फार दुष्काळ पडला होता पाण्याचा. यावर्षी चांगलाच पाऊस आहे आणि यावर्षी बैलांना चांगला चारा खायला भेटते, चांगले शे- पाणी आहे, त्यामुळे यावर्षी शेतकरी राजा फार खुश आहे मित्रांनो. दरवर्षी आपला जो बैल असतो मित्रांनो शेतामध्ये राबतो, शेतकरी शेतामध्ये राबतो, दिवस रात्र करतो मित्रांनो, आणि तेव्हा काही ना काही आपल्या शेतामध्ये पिकवतो मित्रांनो, आणि तेव्हा ते विकून आपला शेतकरी राजा आपला जीवन चालवत असतो मित्रांनो. तर यावर्षी पाऊस चांगला आहे, शेती चांगली आहे आणि शेतकरी राजा फार खुश आहे मित्रांनो. आणि बैल पोळा सण धूमधाममध्ये महाराष्ट्रामध्ये, खानदेशमध्ये, खेडोपाड्यामध्ये सण चांगला धूमधाममध्ये साजरा केला जातो मित्रांनो. तर आणि बैलाची किती जतन करावं लागते ते शेतकरी राजाला माहिती आहे मित्रांनो. ज्याच्याकडे बैल नाही त्याला काही समजणार आहे मित्रांनो, पण बैलाची फार जतन करावं लागतं आणि शेतकरी राजा बैल पोळा सण धूमधाममध्ये साजरा करतो मित्रांनो. तर सर्व शेतकरी बांधवांना बैलपोळाच्या हार्दिक शुभेच्छा श्रीराम देशमुखकडून, इन्फो युट्यूब चॅनलकडून. व्हिडिओ आवडल्यास इन्फो युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपले गावाकडचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी.